वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. वाढवू तिरंग्याची शान, देशासाठी करूया मतदान. आपले मतदान आहे लोकशाहीची शान. आपले मतदान आहे लोकशाहीची शान. चला तर मग येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेचं महापर्व या ठिकाणी संपन्न होत आहेत. विधानसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत. प्रत्येक मतदाराने आपल्याला मिळालेला बहुमोल हा अधिकार मतदानाचा पार पाडावयाचा आहे. आपला नेता आणि आपल्या देशाचा विकास आपण घडवायचा आहे. आपला नेता आपण आपल्या मताने निवडायचा आहे. आज याच प्रसंगी आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे जागरूक मतदाता, लोकशाहीचे राष्ट्रविधाता, प्रजातंत्राचे रक्षण करता, लोकतंत्राचे तुम्ही हो त्राता. तव अमूल्य मताने चाले लोकशाहीची जीवनधारा. तव अमूल्य मताने चाले लोकशाहीची जीवनधारा. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. या मतदानावर आहे लोकशाहीचा उत्सव सारा. देशाचे उज्ज्वल भविष्य आहे तुमच्या या शुभ हाती. देशाचे उज्ज्वल भविष्य आहे तुमच्या या शुभ हाती. तुझ्या जागरूकतेवरती, तुझ्या जागरूकतेवरती अवलंबून देश हा सारा, अवलंबून देश हा सारा. करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. हे माझ्या प्रिय मतदाता, आहे सांगणे हेच आमुचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे, करणे मतदान जरुरी आहे प्रथम कर्तव्य तुमचे. नमस्कार, मी alka Joshi आपल्या सर्वांना विनंती करते की येत्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत, तरी आपल्याला आपल्या लोकशाहीने, संविधानाने दिलेला हा अनमोल असा अधिकार आपण त्याचा वापर करूयात. आपला नेता आपण निवडूयात, आपल्या देशाचा विकास आपण घडवूयात. लोकतंत्राच्या हितासाठी स्वतःचे अमूल्य मत द्या. लोकतंत्राच्या हितासाठी स्वतःचे अमूल्य मत द्या. सक्षम ताकदवान तेव्हाच बनेल, सक्षम ताकदवान तेव्हाच बनेल, जनतंत्र विशाल आपुले, जनतंत्र विशाल आपुले. तर मग काय विचार काय करताय? 20 नोव्हेंबरला सगळ्यांनी मतदान करायचं आहे, लक्षात आहे ना? धन्यवाद.